नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे डिस्लेक्सिया अवेअरनेस मंथवर विशेष कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी डॉक्टर अनुपम टाकळकर, डॉक्टर अश्विनी लाटकर, डॉक्टर अंजली बगनोरे, डॉक्टर अमोल कुलकर्णी, डॉक्टर प्रीती भाग्यवंत, डॉक्टर कुंदा धुळे, डॉक्टर अभिजित जोशी, कविता अग्निहोत्री व शांभवी देशपांडे यांची उपस्थिती होती.
लॉटरी सिर्फ पैसों की नहीं होती, लॉटरी सिर्फ पैसों की नहीं होती. अच्छे इंसानों का, अच्छे संस्थाओं का हमारे साथ आना, ये भी किसी लॉटरी से कम नहीं होता. आणि त्याच धर्तीवर मी म्हणेन की शिक्षण विभागाला सुद्धा आज लॉटरी लागलेली आहे. IMA association आपल्यासोबत काम करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. निश्चितपणे आपल्याला ही चांगली लॉटरी लागलेली आहे. आणि सर, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की शिक्षण विभाग सदैव तत्पर असेल, आपण कधीही सांगा आणि अशा पद्धतीचे अनेक सेशन्स आपल्याला घ्यायचे असतील तर आम्ही ते भविष्यात निश्चितपणे घेऊ, खूप व्यापक स्वरूपामध्ये घेऊ. अनेक हॉल वगैरे हवा असेल तर आमच्या अनेक शाळांमध्ये खूप मोठे सभागृह उपलब्ध आहेत, त्या पद्धतीने आपण आयोजन करूयात. शहरासाठी वेगळे वर्कशॉप्स घेता येतील आपल्याला आणि ग्रामीणसाठी सुद्धा वेगवेगळे वर्कशॉप्स तालुका स्तरावरती सुद्धा आपण घेऊ शकतो. आपल्याही तालुक्यांच्या टीम्स असतील तर आपण त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जाणीव जागृती, वातावरण निर्मिती, प्रचार प्रसार आणि सेवा देण्याचं व्रत आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकतो. अधिक वेळ घेणार नाही, कारण माझी तब्येत पण जरा डाऊन आहे खूप. पण IMAने या ठिकाणी खूप सुंदरसा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आमचे शिक्षण तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे 10 मिनिट का होईना जावं अशी मला मनापासून इच्छा झाली आणि आपल्याला भेटावं आणि आपले आभारही स्वतः व्यक्त करावेत यासाठी मी आलेली आहे. तर पुनश्च एकदा IMAचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. आणि आपल्या सगळ्यांना सर, शिक्षण विभागाच्या वतीने दीपावलीच्याही हार्दिक शुभकामना देते. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
देखील धन्यवाद. डिस्लेक्सिक चाइल्ड किंवा ऑटिस्टिक चिल्ड्रन ही समस्या ही केवळ त्या व्यक्तीपुरती मर्यादित नसून पूर्ण परिवार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो. अशा व्यक्तीला, अशा स्टुडंटला आयडेंटिफाय करणे, त्याच्या विशेष गरजा ओळखून त्यांना विशेष काळजी घेणे याचं महत्त्वाचं काम या आजच्या वर्कशॉपमधून होत आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर शाखेतर्फे यावेळेस जसं आओ गाव चले, आपण या भिंतीवरती बघू शकता, आपण चार गावं दत्तक घेतली आहेत. त्याचप्रमाणे आपण IMA connect नावाचा एक उपक्रम चालू केला आहे. जे व्यक्ती आपल्यापर्यंत येऊ शकत नाहीत, म्हणजे डॉक्टरांकडे जे व्यक्ती येऊ शकत नाहीत, त्या व्यक्तींपर्यंत आपण पोहोचतो.
जसं आपण मातोश्री वृद्धाश्रममध्ये पहिला कार्यक्रम घेतला, त्यानंतर अंध व्यक्तीची शाळा बासना ब्लाइंड स्कूलमध्ये आपण एक मोठा हेल्थ कॅम्प घेतला यावर्षी. तसंच आरंभ स्कूल आणि कालच आपण विहंग एक स्कूल आहे ओंकार बालवाडीच्या बाजूला, तिथे देखील ऑटिस्टिक चिल्ड्रन आहे, स्वमग्न मुलांची आपण आरोग्य तपासणी केली. डॉक्टर अभिजित जोशी काल आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून उपलब्ध होते. तर हे IMA connect नावाचा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. तसंच अजून एक आपण काम यावेळेस महत्वाचं हाती घेतलेलं आहे, जसं FRES team आपण बघितली, त्यानुसार एक बेटी बचाव बेटी पढाव हे एक टीम आहे. अजून एक टीम याच्यासारखंच काम करणारी अवयवदान जनजागृती याविषयीची टीम आहे. असे आणि एक आहार, म्हणजे आजकाल जंक फूडमुळे म्हणा किंवा कुठल्याही अयोग्य आहारामुळे अनेक रोग आपल्याला होत आहेत, तर आहार कसा असावा हे सांगण्यासाठी, विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी आपली एक टीम आहे. तर आज शिक्षक आज सगळे आलेले शिक्षण अधिकारी मॅडम देखील आहेत. या टीमचा आपण आपल्या मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये किंवा अशा गॅदरिंग्समध्ये उपयोग करून पूर्ण शहर हे रोगमुक्त किंवा व्याधीमुक्त कसं होईल याचा आपण यावर्षी विडा उचललेला आहे. त्याबद्दल तुम्ही सहकार्य करावं, त्याबद्दल याची मी त्यांना विनंती करतो. या टीम्स आपल्याकडे येतील, काय खावं काय खाऊ नये याविषयी माहिती देतील. बेटी बचाव बेटी पढाव हे काम हे केवळ शासनाचं नाही तर आपली देखील जबाबदारी, शिक्षकांची देखील जबाबदारी आहे. तर बघा, कुठल्याही देशामध्ये जर शिक्षण आणि आरोग्य हे चांगलं असेल तर देशाची प्रगती खरी झालेली आहे असं आपण म्हणायला पाहिजे. दुर्दैवाने भारतामध्ये सगळ्यात कमी महत्व या दोनच खात्याला दिलं जातं, कारण बजेटमध्ये जर तुम्ही बघितलं सगळ्यात शेवटी आरोग्य आणि शिक्षणच असतं. तर या दुर्लक्षित परंतु सगळ्यात महत्वाच्या खात्यांकडे लक्ष देणं या सर्वात हे काम जे आहे हे आपलंच आहे. म्हणजे डॉक्टरांचं ही नैतिक जबाबदारी आहे आणि शिक्षकांची देखील कर्तव्य आहे की त्यांनी हे विद्यार्थ्यांना घडवणं, जेणेकरून सुसंस्कृत आणि एक सुदृढ समाज बनेल. IMA ला तुम्हाला कुठेही कुठल्याही तुमच्या शाळेमध्ये असं वाटत असेल की आपल्याला 9वी 10वीच्या मुलांना किंवा शिक्षक वृंदांना हे देण्याची गरज आहे, आम्ही एका हाकेवरती आपण येऊ. आपली कुठलीही टीम, चारपैकी कुठल्याही टीमला बोलू. अवयवदान देखील आज एवढी कमतरता आहे, सुमारे 5 ते 10 लाख अवयवदान हे अपेक्षित असतात दरवर्षी आणि केवळ काही हजारांमध्ये होतात. म्हणजे हे एक त्याला काय म्हणतात, दुर्दैव म्हणता येईल की आपल्यामध्ये जनजागृती किती कमी आहे. तर अशा कुठल्याही चारपैकी कुठल्याही टीमला आम्ही बोलवा. आमचे तज्ज्ञ डॉक्टर आताच आपण बघितलं FRESC team, त्या टीमला कुठल्याही टीमला बोलवा, आम्ही एक हाकेवर तयार राहू. IMAच्या हॉलमध्ये इतकं महत्वाचं आणि मोठं काम अंजली बँगलोर मॅडम यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे एकदा विशेष धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.